लाडक्या बहिणीला पंचवीस हजार रुपये मिळणार अर्थमंत्री अजित दादांनी घोषणा केली लाडकी बहीण योजनेचं बँकेत खातं उघडलं असेल तर दहा हजार रुपये यादी फायनल पण दहावा हप्ता सर्व बहिणींना मिळणार नाही तसेच हे पंचवीस हजार रुपयाचं अनुदान देखील सर्व बहिलांना मिळणार नाही महिलांसाठी दादांनी केली विशेष योजना सुरू महिला सक्षमीकरणाचं एक मोठं पाऊल आहे लाडकी बहीण योजनेचं अकाउंट उघडणाऱ्या बहिणींना बँक दहा ते पंचवीस हजार रुपयाचं घेणार आहे आणि त्यांना त्यांच्याप्रमाणे कुणाला दहा हजार कुणाला पंचवीस हजार लाडक्या बहिणीला एप्रिलचा हप्ता एकवीसशे रुपये आणि त्यासोबत पंचवीस हजार रुपयाचं विशेष अनुदान आता मिळणार आहे पंचवीस हजार रुपयाचं अनुदान सर्व बहिणींना मिळणार नाही यासाठी तुमचं खातं या बँकेत असणं गरजेचं आहे पंचवीस हजार रुपयाच्या अनुदानासाठी काही अतिशर्ती ठेवण्यात आलेले आहेत कोणत्या बँकेत खाते असल्यावर हे पंचवीस हजार रुपये मिळणार आणि त्यासाठी कोणते नियम आहेत एक मिनिटात लगेच पहा एप्रिलचा म्हणजेच दहावा हप्ता आता सरसगट मिळणार नाही त्यासाठी आता वेगळे नियम लावण्यात आलेले आहेत पूर्वी चार चाकी गाडीचा नियम होता आता इन्कम टॅक्स म्हणजेच आयकर विभागाचा नियम आलाय आता त्या नियमानुसार बहिणी अपात्र होणार दहा लाख लाडक्या बहिणी अपात्र ठरण्याची शक्यता आहे कारण आता लाडक्या बहिणींचं आय टी खातंही तपासलं जाणार असल्याचं सरकारचा एक अत्यंत मोठा निर्णय समोर येतोय ज्या बहिणींचं आधार कार्ड बँक खात्याला व्यवस्थितपणे लिंक आहे साथी, या बहिणीला एप्रिलचा हप्ता एकवीसशे रुपये प्रमाणे मिळणार आहे तसेच पंचवीस हजार रुपये मिळवण्यासाठी आता महिलांना या बँकेत खातं उघडावं लागेल दहाव्या हप्त्यासाठी पात्रतेचे निकष आता खूप कडक पद्धतीनं चेकिंग होणार आहे बहिणींनी आता सावध होऊन जायचं आहे कारण की आता सर्वांना आपोआप दहावा हप्ता जमा होणार नाही एक काम तुम्हाला अर्जंट करावं लागणार आहे कारण की एप्रिलच्या हप्त्याच्या यादीमध्ये नंबर लावण्यासाठी तुम्हाला आता हे दोन कागदपत्र आणि हे महत्वाचे चार नियम पाळावे लागतील पूर्वी चार चाकी गाडीचा नियम होता पण आता नियम बदलला आहे लाडकी बहीण योजनेमध्ये आम्ही दुरुस्ती करणार आहोत गरजू महिलांना पैसे देणार अजित दादांनी दिली माहिती कधीकधी योजना येते परंतु त्याच्यामध्ये काही गोष्ट लक्षात आल्यानंतर काही आपण दुरुस्ती करतो आम्ही दुरुस्त करणार आहे त्याच्यामध्ये बंद करणार नाही त्याच्यात कुठेही गरीब महिलांच्यावर अन्याय करणार नाही ज्या महिलांना अजूनही फेब्रुवारी जानेवारी मार्च असे मागचे हप्ते राहिलेले आहेत मागचे हप्ते मिळाले नाही त्यांच्यासाठी महिला व बाल विकास विभागाकडून एक परिपत्रक आलेलं आहे अर्ज मंजूर होऊन हप्ते जमा झाले नाही या बहिणींनी नेमकं काय करायचं आहे मोबाईल वर एक गोष्ट जर त्यांनी केली तर त्यांना अठ्ठेचाळीस तास मागचे हप्ते जमा होतील याची माहिती व्हिडिओ मध्ये तुम्हाला दोन मिनिटाच्या आत देण्यात येणार आहे पण आता या बहिणींची योजना बंद होणार आर्थिक परिस्थिती चांगली असतानाही योजनेचा ज्या बहिणींनी लाभ घेतलाय त्यांच्यासाठी आता ही योजना बंद होणार आहे मागचे पैसे आम्ही घेणार नाही पण पुढचे पैसे या बहिणींना मिळणार नाही देवेंद्र फडणवीसांनी नियम सांगितला योजना घोषित केली त्यावेळेस जे निकष होते त्या निकषांपेक्षा वेगळं ज्यांनी अर्ज केला त्यांच्यावरच ही कारवाई होते आहे आता एप्रिलचा दहावा हप्ता मिळवण्यासाठी तसेच पंचवीस हजार रुपयाचं अनुदान खात्यात येण्यासाठी हा व्हिडिओ मध्ये तुम्हाला अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती सांगितली जाणार आहे हा व्हिडिओ दोन मिनिटं पाहिला तर पंचवीस हजार रुपये कसे मिळवायचे हे तुम्हाला लगेच समजून जाणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहिणींसाठी चार अतिशय महत्वाच्या गोष्टी पाहणार आहोत ज्यामध्ये आपण एप्रिलच्या हप्त्यासाठी कोणते दोन कागदपत्र लागणार आहे कोणते चार नियम तुम्हाला पाळावे लागणार आहेत कोणत्या बहिणी आता अपात्र होणार आहेत कोणत्या बहिणीला दहावा हप्ता अजिबात मिळणार नाही पंचवीस हजार रुपयाचं अनुदान मिळण्यासाठी काय पात्रता आहे राहिलेले जे हप्ते आहेत ते केव्हा मिळणार आहे त्यासाठी काय काम करावं लागेल महिला बाल विकास विभागाने काय सूचना केलेली आहे संपूर्ण सविस्तर माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये मिळणार आहे फक्त दोन मिनिटं जरी तुम्ही हा व्हिडिओ पाहिला तर पंचवीस हजार कसे मिळवायचे हे तुम्हाला समजून जाणार आहे एप्रिलचा हप्ता मार्च मध्येच ऍडव्हान्स देण्यासंदर्भात संदर्भात निर्णय आता झालेले आहेत लाडक्या बहीण योजनेसाठी छत्तीस हजार कोटीचा निधी दोन हजार पंचवीस सव्वीस वर्षासाठी मंजूर करण्यात आलेला आहे आता कोणत्याही क्षणी एप्रिलचा हप्ता खात्यात जमा झाल्याचा मेसेज येणार आहे पण लाडकी बहीण योजनेसंदर्भातले जे नियम होते त्या नियमांमध्ये आता बदल झालाय योजनेमध्ये दुरुस्ती होणार आहे महिलांची नावे गळणार आहे यादी सुधारित पद्धतीने तयार होत आहे आता लाडकी बहीण ज्या घरामध्ये कोणाकोणाच्या नावावर गाडी आहे चार चाकी वाहन आहे आता त्यांचा आधार नंबर जरी टाकला तर सर्व डिटेल्स आता येत आहेत आर टी ओ विभाग राज्य परिवहन विभाग जो आहे त्यांच्याकडून आता जो डेटा आहे जी माहिती आहे ती महिला बाल विकास विभागाला गेली आहे म्हणजेच ज्या बहिणींच्या घरामध्ये गाडी आहे त्याची माहिती आता महिला बाल विकास विभागाला मिळालेली आहे त्यावरनं आता लाडकी बहीण योजनेतून नावं वगळण्यात येणार ना आहे सुरुवातीला आता चार चाकीचा नियम होता चार चाकीच्या नियमानुसार बहिणींना फेब्रुवारीचा हप्ता मिळाला नाही जानेवारीचा मिळाला नाही म्हणजे महिलांचे नावं आता रद्द झालेले आहेत पण आता इथून पुढे देखील अजून जास्त महिलांचे नाव रद्द होतील कारण की एक नवा नियम आला आहे तो म्हणजे इन्कम टॅक्स म्हणजेच आयकर विभागाचा नियम आला आहे आता तुमच्या पॅन कार्डवरती कळणार आहे की तुम्ही जर टॅक्स भरत असाल तुम्ही चांगल्या पगाराची नोकरी करत असाल आणि त्यामुळे तुम्ही आयकर भरत असाल इन्कम टॅक्स भरत असाल तर तुमच्या पॅन कार्डवरून आयकर विभागाकडून माहिती घेतली जाणार आहे आणि ज्यावरनं तुमचंही नाव आता योजनेतून रद्द करण्यात येणार आहे आपात्र लाडक्या बहिणींना आता कुठल्याही प्रकारे योजनेत सामावून घेतलं जाणार नाही दुरुस्ती आता होणार आहे सगळ्यात महत्वाची गोष्ट आता तुम्हाला दोन कागदपत्र सादर करावे लागणार आणि चार नियम जे आहेत ते पाळावे लागणार कोणते दोन कागदपत्र आणि कोणते चार नियम लगेच जाणून घेऊत आणि त्यानंतर लगेच पंचवीस हजार रुपयाची जे अनुदान आहे ते मिळण्यासाठी कोणत्या बँकेत खातं खोलावं लागेल कोणत्या महिलांना पंचवीस हजार मिळणार अतिशय महत्त्वाची माहिती आता लक्षपूर्वक ऐका दोन कागदपत्र कोणाला लागतील की जसं तुम्हाला माहिती आहे की जून जुलै ऑगस्टमध्ये तुम्ही जर हा फॉर्म भरला असेल तर त्या फॉर्ममध्ये रेशन कार्ड संदर्भात एक नियम काढला होता किंवा रेशन कार्ड हे कागदपत्र जमा करण्यास सांगितलं होतं आता रेशन कार्ड तीन प्रकारचे येतात त्यामध्ये पांढरं पिवळं आणि केशरी आता ज्यांचं पिवळं आणि केशरी आहे त्यांना प्रॉब्लेम नाही पण ज्या महिलांचं रेशन कार्ड पांढरं आहे तर त्यांची विशेष पद्धतीनं पडताळणी होणार त्यांच्या उत्पन्न संदर्भात चौकशी होणार आहे आता पांढरं रेशन कार्डाचा मुळात अर्थ काय होतो की अशा असं कुटुंब आहे की जे ज्याचं उत्पन्न जास्त आहे ज्याच्याकडे शेतजमीन जास्त आहे मग त्या कुटुंबांसाठी आता उत्पन्नाचा दाखला हे प्रमुख कागदपत्र त्यांना लागणार आहे इथून पुढे ज्यांचं पांढर रेशन कार्ड आहे आणि ज्यांचं उत्पन्न जास्त आहे तर त्यांना अडीच लाखाच्या आत उत्पन्न असणारा उत्पन्नाचा दाखला हा सादर करावा लागू शकतो दुरुस्ती होत आहे योजनेचे निकष बदलत आहे दहावा हप्ता येणार आहे त्यामुळेच आता उत्पन्नाचा दाखला देखील तुम्हाला जमा करावा लागू शकतो हा उत्पन्नाचा दाखला करत असताना आता जे फायनान्शियल इयर आहे आर्थिक वर्ष आहे एकतीस मार्चला संपणार आहे पुढचं फायनान्शियल इयर एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत असेल तर या कालावधीमधला नवा उत्पन्नाचा दाखला अडीच लाखाच्या आतमधला हे कागदपत्र तुमच्याकडून आता मागवलं जाऊ शकतं येणाऱ्या पाच ते सहा दिवसात तुम्हाला पात्रता सिद्ध करण्यासाठी वेबसाईटवर हे कागदपत्र अपलोड करावं लागेल त्यामुळे नक्कीच तुम्ही हे कागदपत्र काढून घ्या आता राहिला प्रश्न पिवळ्या आणि केसरी रेशन कार्ड धारकांचा तर पिवळं आणि केशरी रेशन कार्ड धारकांचा उत्पन्नाचा दाखला त्यांना लागणार नाही पण त्यांच्यासाठी चार चाकी वाहन असेल किंवा त्यांच्या घरात कुणी आयकरदाता असेल किंवा त्यांच्या घरामध्ये कोणी सरकारी नोकरदार असेल किंवा घर घा भरपूर मोठी प्रॉपर्टी असेल तर त्या केसमध्ये देखील त्यांच्याकडूनही उत्पन्नाचं प्रमाणपत्र म्हणजे उत्पन्नाचा दाखला मागवला जाऊ शकतो त्यामुळे सर्वांनीच हा उत्पन्नाचा दाखला काढून घेतलेला चांगला राहील येणाऱ्या काळात जर मागणी झाली तर तुमच्या तुम्हाला हे कागदपत्र लागणार आहे दुसरं कागदपत्र जे असणार आहे ते म्हणजे तुमचं रेशन कार्डच असणार आहे रेशन कार्डची ई के वाय सी आता तुम्हाला करून घ्यायची आहे ई के वाय सीसाठी तुमच्या रेशन कार्डवर असणाऱ्या सगळ्या सदस्यांना घेऊन तुम्ही रेशन दुकानावर जाऊन तिथे फोर जी पॉस मशीनवर अंगठा ठेवून एक प्रकारची ई के वाय सी करायची आहे ही केल्याशिवाय तुम्हाला हप्ता पुढचा मिळणार नाही हे देखील आता समजलं आहे आता या दोन गोष्टी झाल्या आता चार नियमांमध्ये पूर्वीचेच नियम आहेत ज्यामध्ये चारचाकी गाडी नसली पाहिजे उत्पन्न अडीच लाखाचं आता असलं पाहिजे कुणी सरकारी नोकर नसावा आयकर दाता नसावा हेच नियम आहेत नियमांमध्ये नाही पण कागदपत्रांची पूर्तता आता अशा प्रकारे करावी लागू शकते आता पंचवीस हजार रुपयाचं अनुदान कोणाला मिळणार पंचवीस हजार रुपयाचं अनुदान कोणाला मिळणार कोणत्या बँकेत खाता असल्यावर पंचवीस हजार रुपये मिळणार आहे आता लक्षपूर्वक ऐका विधानसभेत बोलत असताना राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी एक घोषणा केली त्या घोषणेमध्ये त्यांनी सांगितलं की की मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आम्ही सगळेजण महिलांना जास्तीत जास्त फायदा मिळावा महिला आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनावा यासाठी आम्ही विशेष योजना सुरू करत आहोत आणि त्यांनी एक महिला सक्षमीकरणाचं एक मोठं पाऊल उचललंय ज्याचं विधान परिषदेमध्ये त्यांचे गटनेते आहेत प्रवीण दरेकर म्हणून तर त्यांनी एक घोषणा देखील केलेली आहे ते असं म्हणाले की लाडकी बहीण योजनेचा अकाउंट उघडणाऱ्या बहिणींना एक बँक आहे ज्या बँकेचं नाव आहे मुंबई बँक मुंबई बँक ही सहकारी बँक आहे तर त्या बँकेच्या अंतर्गत महिलांना दहा हजार ते पंचवीस हजार रुपयापर्यंत कर्ज मिळणार आहे लक्षपूर्वक ऐका कर्ज मिळणार आहे म्हणजेच काय की ज्या बहिणींचं खातं मुंबई बँक मध्ये आहे तर त्या बँकेमध्ये ज्या बहिणींचं खातं असणार आहे तर त्यांना दहा ते पंचवीस हजार रुपयांचं कर्ज मिळेल आणि त्या कर्जाचा हप्ता भरायची गरज नाही तो हप्ता तुमच्या लाडकी बहीण योजनेचा जो इथून पुढे हप्ता येणार आहे पंधराशे रुपयाचा तर त्यामधनं तो हप्ता त्या तुमचा जमा केला जाणार आहे म्हणजे एका दृष्टीने तुम्हाला ॲडव्हान्समध्ये हे पंचवीस हजार रुपये मिळतील आणि ज्याद्वारे तुम्ही कुठलाही तुमचा छोटा व्यवसाय उभारू शकता किंवा तुमचा आधीचा चालू व्यवसायासाठी ते भांडवल म्हणून वापरू शकता तर अशी एक विशेष प्रकारची अनोखी योजना सुरू करण्यात आली आहे अजितदादांनी हेही सांगितलं की इतरही बँकांनी या धर्तीवर महिलांना कर्ज देणं आता सुरू केलं पाहिजे असं आव्हान देखील केलेलं आहे आणि त्याविषयी देखील एक विशेष योजना लवकरच येणार आहे पंचवीस दहा हजार ते पंचवीस हजार रुपये आता मिळणार मुंबई बँकेत खातं असेल तर आता बाकीच्या बँकांसाठी देखील या अपडेट येतील अशा योजना सुरू होतील त्याविषयी अपडेट आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहोत नक्कीच महिलांसाठी मोठं पाऊल उचललं गेलंय आर्थिक सक्षमता येण्यासाठी मोठं पाऊल उचललं गेलंय तर बऱ्याचशा संस्था आहेत महामंडळ आहेत बँका आहेत यांच्या माध्यमातून अनेक योजना महिलांसाठी आता इथून पुढे येणार आहेत आर्थिक वर्ष नेतकंच सुरू झालेलं आहे तर त्या योजनांच्या माहितीसाठी तुम्हाला फक्त चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे बेल नोटिफिकेशन दाबून ठेवायचं आहे आलेला प्रत्येक व्हिडिओ लक्षपूर्वक पाहायचा आहे कारण की आम्ही तुमच्यासाठी मोफतपणे सगळ्यात जलद माहिती देत असतो आमच्या चॅनलचा उद्देश असा आहे की महिलांचा जास्तीत जास्त फायदा व्हावा त्यामुळेच तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा जास्तीत जास्त माता बसला हा व्हिडिओ शेअर करायला देखील विसरू नका